आज मी वैष्णवीच्या आई वडिलांना भेटायला आले ही घटना घडल्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेची चर्चा आहे आणि सर्वसामान्य माणसाचं मन शून्य झालेलं आहे आपल्या मुलीला वडील एवढ्या लाडानी वाढवतात फार ऐश्वर त्यांना मिळाव यासाठी त्यांचे पालन पोषण करत असताना त्यांचा विवाह करत असताना आपली सर्वस्वपणाला लावतात त्यांच्या संसाराला सतत हातभार लावतात पण आपल्या मुलीचा प्राण अशा पद्धतीने गेला तर त्या आई वडिलांच्या समोर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतात मी त्यांच्या आई वडिलांचं सांत्वन करायला आलेली आहे त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलेलं आहे त्या म्हणण्याप्रमाणे त्यांची सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी सुद्धा त्यांचं चर्चा झाली किंवा म्हणणं त्यांच्यापर्यंत गेलेलं आहे आणि मी राज्याची एक मंत्री म्हणून एक महिला म्हणून त्यांना आश्वस्त केलं आहे की त्यांच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या मुलीच्या बाबतीत जर अन्याय झालेला आहे हे सगळं दिसत आहे तर त्या ज्यांनी कोणी तिचा जगण्याचा हक्क हिरावून घेतलाय त्यांना अत्यंत कडक शिक्षा होईल असा शब्द मी तिच्या ऐवण्या दिलेला आहे पहिल्या दिवसापासून पोलिसांच्या भूमिकेवरती संशय निर्माण झालेला आहे आता हे आता त्यांना सात दिवसानंतर पकडण्यात आला आणि जो निलेश चव्हाण आहे त्याच्याकडं बाळ होत तो परत एकदा फरक झाला वीस तारखेला त्या ठिकाणी तक्रार देऊन एक तीन होतं परंतु तो त्याच्याकडून दुर्लक्ष केल्यानं आता तो मोकळ झाला पोलिसांच्या या भूमिकेबद्दल काय वाटतं पोलिसांच्या भूमिकेवर आता मी कुठलीही टिप्पणी करणार नाही पण मला पूर्ण विश्वास आहे की ग्रहमंत्र्यांची संवेदना पूर्णपणे वैष्णवीच्या कुटुंबाच्या आणि वैष्णवीच्या आणि वैष्णवीच्या मुलाच्या पाठीशी आहे आणि गृहमंत्री जेव्हा ठरवतात तेव्हा पोलीस आपले पावलं बरोबर दिशेने उचलतात असा मला विश्वास आहे अंमलबजावणी अंमलबजावणी म्हणजे काय आता जे लोक आहेत ते अटक झालेले आहेत त्याच्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करायची कारवाई सुरू आहे तपास सुरू आहे हीच अंमलबजावणी आहे आणि फास्ट ट्रॅक मध्ये याचा

या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील आम्ही सुद्धा पूर्णपणे वैष्णवीच्या परिवाराच्या पाठीशी